हालचाल रजिस्टर न भरता 4 तास बेपत्ता झालेल्या हातकणंगलेचे दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांना माहिती अधिकार महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी धारेवर धरलं. नागरिकांना विनाकारण त्रास देणाऱ्या या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी हातकणंगले आणि गडहिंग्लज तालुका माहिती अधिकार महासंघ पदाधिकाऱ्यांनी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील प्रशासकीय इमारतीमध्ये खरेदी विक्री दस्त नोंदवण्याचं दुय्यम निबंधक कार्यालय आहे. मोठ्या तालुक्याचा कार्यभार असणाऱ्या या कार्यालयात नेहमी प्रचंड गर्दी असते. या कार्यालयात दिवसभरात 50 ते 60 दस्तांची नोंदणी होते. या ठिकाणी दुय्यम निबंधक म्हणून दिलीपकुमार काळे हे गेले काही वर्ष कार्यभार पाहत आहेत. त्यांच्या मनमानी कारभाराचा फटका मात्र दस्त नोंदणीला आलेल्या सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. नागरिकांच्या तक्रारी आल्यानं हातकणंगले आणि गडहिंग्लज तालुका माहिती अधिकार महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन माहिती घेतली. मात्र कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी साहेब वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे गेले आहेत असं सांगितलं. त्यावेळी कार्यकर्त्यांनी हालचाल रजिस्टरची मागणी केली, पण उपस्थित कर्मचाऱ्यांनी हालचाल रजिस्टर देण्यास असमर्थता दाखवली. यावेळी कार्यकर्त्यांसह नोंदणीसाठी आलेले नागरिक दुपारी 1 वाजेपर्यंत ताटकळत राहिले होते. दुपारी 1च्या दरम्यान अधिकारी काळे कार्यालयात आल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांना धारेवर धरत त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. तसंच हालचाल रजिस्टर आणि तक्रार वहीची मागणी केली. काळे यांनी रजिस्टर आणि तक्रार वही देण्यास टाळाटाळ केली. कार्यकर्त्यांचं उग्ररूप पाहून अखेर हालचाल रजिस्टरची झेरॉक्स प्रत देण्यात आली. त्यामध्ये 2021 नंतर एकही नोंद नसल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे कार्यकर्ते संतप्त झाले. नागरिकांना त्रास देणाऱ्या आणि हालचाल रजिस्टरमध्ये नोंद न करता गायब होणाऱ्या दुय्यम निबंधक दिलीपकुमार काळे यांची खातेनिहाय चौकशी करून कारवाई व्हावी अशी मागणी माहिती अधिकार महासंघानं केली आहे.